चाल म्हटले सुरुवात तुमच्या चेतवाल वृक्षाला लाटली तर लोकांचे. मी 4 वर्ष जाऊन बोबन सोडून 3 वर्ष जाऊन बेबी लावते ते टीव्ही लावून दे. 4 वर्ष जाऊन 3 वर्ष जाऊन टीव्ही सोडून दे. अभ्यास लावू त्याला मोठं मला पोलीस मला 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 का करेल बो मला मला का करायचा अभ्यास करणार.
तू का
बुक दे माझ्या हातात तू.
बुक देऊ? तुला BAD कमेंट देत आहेत ना? तुला सगळेजण बोलतात बेशिस्त झाला Kittu, हात चालवतो असं बोलतात ना तुला? मग तू सगळं सोडून देणार? काय काय?
टीव्हीने सोडून दिले, मी बोबांनी सोडून दिला लोकल.
हां, लवकर सोडा आणि हुशार बच्चा बना, हुशार Kittu. मग सगळेजण बोलतील तुला, बापरे Kittu दादा किती हुशार झाला, है ना?
आज माझ्या लाईक निघाला आणि बोला एवढे हुशार कसं झालं? बोबन बात होता ना आता.
हा, मग मोबाईल ठेवून दिला तू? कोणाचा मोबाईल होता?
बाबाचा.
तू ठेवून दिला, मग सोडून दिला आजपासून? मग आजपासून तू हुशार बच्चा बनला, हुशार पोरगा ना?
माझे रान बघा.
हा, तुझा डान्स, हा थांब दाखवा, थांब Kittu दादाचा डान्स बघा. आवडला का विशाल त्यांना?
आवडला.
तुम्हाला आवडला का Kittu दादाचा डान्स?
हा,
तू विचारलाय Kittu दादा.
आवडला माझा डान्स.
हा, खूप भारी आहे रे Kittu दादाचा डान्स. अजून Kittu दादा, तू मी बुक देऊ तुझ्या हातात?
हा.
चल मी तुला बुक देतो. हा, तुला
मामा माझ्या गल्लू द्या जेवढा मी माझ्या हातात बुक देईन तो काय मला धरून नाही. मग मला काय काय करायचंय तू माझ्या मला कर, मी माझ्या हातामध्ये बुक देतो.
हा मी माळ्या माळ्या करू तुला? तू रोज माळ्या माळ्या करतो ना पप्पाकडे येऊन? गोला गोला पण करतो ना?
हा, चल चल गोला कर, चल चल बबन कर.
खूप Kittu दादा चल. हा, गोडा गोडा खेळू. मम्मीच्या हातात मोबाईल देऊ कॅमेरा पकडायला?
हा,
हा चल, आपण व्लॉग शूट करू. हा, माळ्या माळ्याचा. तोपर्यंत बोल मम्मी.
Bye bye bye.
अरे बाबा, चल कॅमेऱ्याला हात मार. गोडा गोडा, चला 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 बसा.
साथ.
गोला अबे कुठे जाने का, किधर जाने का?
ओ मेरे साथी ले चल
मुझे एयरपोर्ट जाना है.
हा, कुठं
मुझे ले चल.
एअरपोर्ट.
एअरपोर्ट जायचा? पैसे दे मला, एअरपोर्टचे पैसे दे. चल हा चल.
एअरपोर्टचे पैसे ते तो तुला नाही.
एअरपोर्ट आला का? पडला की तुझा का?
धरून ठेवतो. आले गोळ्या.
घोडा पडला. आता माळ्या माळ्या करायच्या का गोला गोलाच? हा अबे काय झालं तो?
ठीक झाला.
ठीक झाला. तू इलाज केला का? चल बस.
माझ्याकडे मशीन होती.
थांब. आता मोठा घोडा झाला. आता बस.
अरे काय करता?
आता बस.
ऐकत बसू.
आता कशा पण बस, मला नको सांगू. तुला चढताच नाही येत Kittu दादा. लवकर चढ.
शिडी लावते.
लवकर चढ.
शिडी.
लवकर चढ, नाही तर घोडा निघून जाईल पुढं.
लवकर जातो.
हा चढ. अबे चढ लवकर.
छोटा वाला लवकर.
छोटा नको, आता मोठाच आहे.
अरे छोटा काय?
छोटा करू. हा चल, एवढा छोटा झाला.
कुठे झाला?
बस लवकर. हा चल, वरती चला. चलो घोडा निकल गया. वरती चला. चल घोडा वरती झाला. हा चल, बसला. चांगला बसला का? एअरपोर्ट एअरपोर्ट आ गया. झिंकी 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 झिंकी, एअरपोर्ट आ गया, उतर जाओ.
पहले के जाने बोला.
पैसे नाही, पैसे एअरपोर्टचे पैसे. हा चल, आता माळ्या माळ्या करू आपण.
हा.
हा आता Kittu दादा खूप हुशार झालेला आहे. माळ्या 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 हा माळ्या माळ्या माळ्या.
अरे मला काय मला मला बोलायचं होतं.
माळ्या माळ्या बोलायचं होतं. हा चल चल, माळ्या माळ्या माळ्या.
मायला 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 चिकले चिकल.
चिकरू चिकरू. मम्मीचं नाव आहे मारिया. मारिया बरोबर. गाणं बोल. मम्मी मम्मी कल तोंड करून बोल बोल. असं नाचू नाचू पण डान्स कॉम्पिटिशन आहे ना तुझं. बोल मग तिथं. अरे शाळेमध्ये कोणतं कोणतं कॉम्पिटिशन आहे Kittu?
शाळेमध्ये काल ड्रॉइंग कॉम्पिटिशन, काल ड्रॉइंग कॉम्पिटिशन, काल डान्स कॉम्पिटिशन, काल काल जोकर कॉम्पिटिशन.
कशाचा जोकर?
आणि जोकर कॉम्पिटिशन.
जोकर वाला कॉम्पिटिशन आहे. बरं बरं. आणि तुला जर शाळेत टाकला तर तुला पोलं मारतील तर तू काय करशील?
इथे इथे तू काय माझ्या एक बॉल घेऊन ये, मी तोंडाला नाही जोकरचे कपडे नाही घेऊन ये. लई घाबरले काशमध्ये जोकर मैदान घाबरून दे तिथं बदल.
म्हणजे जोकरचे कपडे घालून तू घाबरायला जाणार आहे तिथं शाळेमध्ये?
हा, सगळ्याला घाबरवशील तू.
मी मास्क तुम्हाला मास्क ते कसं करी. अरे योद्धा रक्त धरत होता नाही का? मी तुम्हाला जर बोलते नाही का चाकून चाल.
समजलं का तुम्हाला? जर नसेल समजलं तर प्लीज समजून घ्या, कारण की Kittuच्या भाषेला आपण काहीच नाही करू शकत. <laughs> है ना किट्टू? तो बोलतो पण अडकून बोलतोय. अजून तू शाळेत जाशील तर अजून काय काय करशील किट्टू? तू मला सांग, तुला व्हाईट बोर्ड घेऊ का ब्लॅक बोर्ड घेऊ?
बॅग.
दोन्ही पण बोर्ड घ्यायचे.
हा.
बर,
ते माझ्या शाळेचं बोलला शोकून ना. अरे ले तीन ते बोट काय कशा त्याची तुला.
मी तुला घेतो ना व्हाईट बोर्ड, मस्त मोठा वाला बोर्ड घेतो. हा, तुझ्याकडे पैसे आहेत का?
नाही.
तू जॉबला नाही जात?
नाही, मला झोपत नाही.
मग तू अभ्यास केला तर तुला जॉब भेटेल ना की तू? मग अभ्यास कर, खूप मोठा मोठा हो, होशील ना मोठा?
पोलीस मला मोठं व्हायला लागली. ते चोरी करले ना, ते त्याला मी जेलमध्ये टाकून देईन.
बापरे, पोलीसवाला बनणार आहे तू? बापरे, तू तर मला त्या दिवशी डॉक्टर बोलला होता.
आणि का काय हे उठवलं तर नाही नाही डॉक्टर को बोललो पोलीस वाले पण.
पोलीसवाला बनायचा. आणि त्या दिवशी तू मला बोलला होता, मागचा तू छोटा होता तेव्हा बोलला होता की ऍक्टर बनेल मी. हा,
अरे मोठा झालं आता पोलीस बनायचे, मोठं झालंय ना आता.
तू मोठा झाला आता? किती वर्षाचा झाला तू?
किती वर्ष झाला मम्मी?
किट्टू दादा आता नाही का 3 वर्ष त्याचे कंप्लीट होणार आहे आणि चौथं लागणार आहे त्याला.
माझ्याबद्दल केक कोणता आहे?
कोणता आणू केक तुझ्या बर्थडेला?
बॅटमॅन केक आहे. आटली बॅटमॅन गिफ्ट कर मला. तर तो मला नाही ते दिमाग धमाल करतो त्याचा.
कोणता वाला फ्लेवर पाहिजे तुला?
Batman flavour.
<laughs>
आतापर्यंत चॉकलेट फ्लेवर पाहिजे तुला.
चॉकलेट फ्लेवर नाही पाहिजे ना?
नाही, चॉकलेट फ्लेवर पाहिजे.
मग मी तू कोणाला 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 देशील केक?
तुला जो मम्मीला बाबाला कोकण नाही ना मामा बद्दल.
कोण येणार?
कोकण वाटतो पिता मामा.
ते येणार आहे का बर्थडेला तुझ्या? येणार आहे का? तू बोलवशील का त्यांना सगळ्यांना?
हा बोलशील तर तुम्हाला फोन दे, कॉल करायला.
बोलवशील.
फोन देऊ तुला. तू तर फोनला आताच हात नव्हता लावणार ना, आता हुशार झाला ना तू.
अरे कोण हॅपी कोकण नाही येते तर झोपाल कोण दुसऱ्या बेडरूम मध्ये हॅलो एक बेडरूम कोको आमच्या सेपरेट रूम.
कोकोला सेपरेट रूम द्यायचा आहे, पण कोको ते नाही आले तर मग?
ते ते त्यांना दाखवले तुमचे हे सेपरेट रूम आहे, जो जो झोपून टीव्ही पाहिजे. ते टीव्ही होती तिथं, सोफा नाही होता, टीव्ही होती फक्त.
म्हणजे तुला हॉटेलला जाऊन बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे तुझा? हा, कोणत्या हॉटेलला जाणार आहे?
स्विमिंग पूलला जाऊ ते दुसरा.
तुला आवडतो का स्विमिंग पूल?
कोणता वाला पिल्लू हॉटेल?
ते मला एक स्विमिंग पूल नाही पाहिजे, तीन स्विमिंग पूल पाहिजे.
तीन कशाला Kittu दादा?
तीन तीन कशाला आले?
आले बदल ना.
हा?
दुकान बघ, तीन बॉल दे मला तू, ते तीन टपनी दे.
टब घेऊ तुला स्विमिंग पूल?
ते ते तीन बॉल असून तीन तीन टप.
तुला स्विमिंग येते का नाही मग? तू शिकला का नाही अजून स्विमिंग?
शिकला.
मग येते ना आता तुला, मग टबची काय गरज आहे तुला?
आणि अरे दुखलं का काय करा, कसं दुखला पाणीमध्ये.
डुबला तर मम्मी वाचवेन ना Kittu दादा, मला येते ना स्विमिंग.
ते पाणीमध्ये यायचा डायरेक्ट बकेट घालून डायरेक्ट मला उचलून दे.
उचलून घेऊ तुला? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
शिशी लावली एक छोटीशी मला चालेल त्या शिटी पाहिजे नाही डायरेक्ट शिटी हा.
पण तुला माहिती आहे का तुझा बर्थडे कधी आहे? कधी आहे सांग बरं.
काल संध्याकाळी माझ्या बर्थडे.
<laughs> काल संध्याकाळी, सॉरी सॉरी.
बरोबर बोलतोय संध्याकाळी. हा बोल पिल्लू.
उद्या संध्याकाळी बर्थडे आहे ना तुझा, मग हॅपी बर्थडे करू मी तुला आताच? Happy birthday Kittu. Kittu आहे, Happy birthday.
Happy birthday पिल्लू. Thank you बोल.
Thank you.
काय गिफ्ट पाहिजे माझ्या Kittu ला?
बॅटमॅन पाहिजे असलेला.
पण तुझा बर्थडे, तू आम्हाला गिफ्ट दे.
बाप
झाले एक शेपले पाहिजे बनवलं केक.
मला
तर तुला नाही दे डेड बोलते केक.
डेडपूलचा केक मला स्पायडरमॅनचा दिलेला आहे. फक्त केकच आणि आम्हाला गिफ्ट?
गिफ्ट दिला नाही शांत क्लोज घेतलं दोघांना.
बाई सँडक्लोज.
सांताक्लॉज दिला दोघांना. मग तो गिफ्ट देईल का आम्हाला? सांताक्लॉज कधी येतो?
हा, शांत क्लोज ते तिथे गोलन येतं, ते ते एक गोलन राहतं, ते तीन तीन गोला राहतो.
घोड्याने येतो तो. आणि त्याची दाढी कोणत्या कलरची असती?
लोट.
लॉईड म्हणजे व्हाईट.
लॉईट म्हणजे व्हाईट.
हा, आणि कपडे कोणत्या कलरचे असतात?
कपडे रेड कलरचे घातलेले असते.
हा का? आणि टोपी असते त्याला?
हा टोपी असते. शांत क्लोज असते, तो तो फुल्ल शांत क्लो आहे.
आणि तू तू घातलेला ड्रेस कोणत्या कलरचा आहे? टी शर्ट तो?
लोट.
लॉईट म्हणजे व्हाईट. आणि पॅन्ट?
लॉईड.
पॅन लोट.
लाईट. हा, right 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 राईट.
प्लॅन लॉईड म्हणजे plan बी वाईट. आणि Kittu दादा, तो काय घेऊन येतो सांता क्लॉज तुझ्या?
गिफ्ट चार गिफ्ट देऊन, एक तुला, एक तुला, अजून एक मला.
मग तीनच झाले ना, चौथं कोणाला देणार आहे?
चौथा तुला, चौथा मम्मीला, चौथा मला दे.
Kittu दादा, तुला छान दिसतो. कटिंग कोणी केली तुझी?
पप्पानी.
किट्टूची कटिंग केली हा थोडीशी घरीच.
पप्पानी केली, छान केली.
ते पैसे एक शिक्का होता पप्पा का घरी का कटिंग करून घेतली.
हा का?
तू बाहेर रडतो ना त्याच्यामुळे ना, तू रडला पण नाही ना मी कटिंग केली तर?
फुले आले होत्या मागच्या लोकमध्ये.
थोड्या आल्या होत्या बरं, मागच्या ब्लॉगमध्ये
<laughs>
ते दिवाळी होती काल. मागच्या लोकमध्ये फुले आले होते खूप. आठवा का मोठे झाले, माझे फुले गेले लोक.
लोकल गेल्या. आणि Kittu दादा, तुझ्या शर्टला काय लिहिलेलं आहे ते शर्टवर काय लिहिलंय तुझ्या? कोणाचे नाव आहे Kittu दादा ते?
डेथ.
डॅड. आणि तुझ्या डॅडचे नाव काय आहे?
पप्पा.
पप्पाचे नाव काय?
नाही, नाव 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 काय?
पप्पाचे नाव काय?
हे मराठीमध्ये पप्पा, इंग्लिशमध्ये लिहिसाल.
इंग्लिश मध्ये.
<laughs>
हा, आणि कर्नाटकीमध्ये, गुजरातीमध्ये काय Kittu दादा?
हा, बरोबर, राईट बोलला माझं पिल्लू.
गुजरातीमध्ये काय, कोणतं नाव आहे ते?
मला माहित नाही.
आणि हिंदीमध्ये काय बोलतात?
हिंदीमध्ये मला माहित आहे.
काय?
ए, ड्रेस काढ थोडा, तू ड्रेस काढ.
तसं नको बोलू की तू मोठा होईल मग.
तसं नको करू पिल्लू.
मम्मीला मोळ्या मोळ्या करायला सांगू का तुला?
तर होते.
नाही.
हा, जाय ग मम्मी, माळ्या माळ्या कर त्याला.
मामाच्या लोन बँकेत करतो.
ए, त्याच्या लॉईन बँकेत बघ आता.
Kittu दादाचं नवीन बँकेट, वाव.
पिंक कलरचे म्हणजे रंगे रंगे तास आहे याच्यात.
चला, तुला मला मला करायचं.
अरे गद्या, पिंक कलरचं आहे का तू? तुझा फेवरेट कलर कोणता आहे?
<laughs> बाई, चेंज झाला आता कलर.
पिंक. अजून
पहिला येलो होता, नाही ना, येलो होता.
पहिले ब्लॅक होता, येलो येलो होता. हा, नंतर
पहिला येलो होता, आता पिंक झाला. म्हणजे पिल्लेच्या आल्या आल्या.
गाणं बोलून बोल ना Kittu दादा. चला मला मला करा आमच्या Kittu ला गाणं बोलून मला मला करा.
नाही ना Kittu दादा, मी तुला आईस्क्रीम काय आपलं कॅडबरी देणार आहे, पण मला एक प्रॉमिस कर.
मम्मी मम्मी
अरे पहिले काय प्रॉमिस करायचं?
केस काय प्रॉमिस?
केस.
हा, मारायचं नाही.
कोणाला मारणार नाही बोल.
कोणाला मारलं नाही.
हा धर.
इथं बैस, पहिली इथं बैस. प्रॉमिस केलं ना तू, इथं बैस आणि चल पकड. मग thank you नाही बोलणार तू मग आता?
Thank you.
किशी नाही देणार मला? बापरे, पाहिलं किती जोरात किसी येतं किटली.
<laughs>
अरे, एक प्रॉमिस राहिली पण माझं. इथं बैस आता.
प्रॉमिस कर पहिले Kittu दादा.
अरे Kittu दादा, इथं बैस,
Promise.
इथं बस.
इथं बैस.
Promise.
TV मध्ये काय बघणार आता तू?
A B C
आले आले, मी फोडून दिली तुला. इथं बैस, इथं बैस. बघितलं का, फोडून पण माझ्याकडून घेतोय.
हा.
इथं बैस, इथं बैस, बैस इथं.
ही कोणती चॉकलेट आहे?
ही ड्रायफ्रूट वाली आहे. आता बघ कसं भरवतोय माझं पिल्लू सगळं ब्लँकेट आणि तोंड पण भरून टाकन, शर्ट पण भरून टाकन.
आता सगळं. हा, कुठं
जगाला जायचे आम्हाला.
आता माझं पिल्लू चॉकलेट खाता.
चालला?
आता ब्लॉग तर एंड करून जाय.
ब्लॉग एंड करून टाक Kittu दादा मग.
आता मी कॅडबरी खातो, झोपतो आणि गुड नाईट, Take care.
हा, उद्या सकाळी भेटू.
त्या दुसऱ्या लोक मध्ये.
नाही नाही.